होय रे, कापलं सगळं सेंटरिंग टेम्पोत भरा आणि कामावर चला. येतो मी भाकरी करून. हा चला पुढे. त्यालाही कामगार येऊन लागे ना. ए कुठे गुंतवले गॅस तयार करून?
आता शाळाच न सुट्या पडल्या, त्याच मामाच्या गावात सोडून येतो. लय हिंडो शिकलाय बेकार पोरात ना, भाव्यात ना पवो जावले.
काय बी सांगते गाई.
मी या बघितलोय.
तूच का हनू काय येताना मामाच्या गावात ना?
मग आज मामाची पोरगी गुण येताना.
भाड्या कुठल्या तो तू मामाच्या गावात लावून दी, तो मामा विचारी काय पाहिजे म्हणून. तर कुठे गारेगार दे, गोटिया दे, ट्रॅक्टर दे असलं मागेच नाही. भाड्या कुठल्या तो कळवसलाय पोरगी मागतला.
ए तव मागितलो गे पोरगी, तव मामान म्हटल्या लई शाणा झाल्यास मोठा होऊन काय तर पैशाचं बघ, मानव वंशाचं बघवा असं म्हटल्या. आणि सुट्टी संपवली ती बॅग भरून मला लावून दिल्या घरास. या आईच्या त्या.
कसं आहे तर मी एक ह्या विचारून बघतो थांब.
होय गे मम्मी, मला मी यात गारेगार मागू का मामाची पोरगी मागू?
हे गाडीगार माणूस तुझी लावून जावं माझ्या सगळं. जर जावा तुम्ही लवकर जावा हो, मी कामाला जातो.
पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.